बघा एक मोठी बातमी, आता महायुतीचा सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला ठरलेला आहे. बघा फडणवीस मुख्यमंत्री होणार, शिंदे दादा उपमुख्यमंत्री, भाजप विधानसभा अध्यक्षपद स्वतःकडे ठेवणार, शिंदेना नगर विकास आणि दादांना अर्थ खातं. बघा साम टीव्हीवर तुम्ही अत्यंत महत्वाची बातमी बघताय, महायुतीचा सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला ठरलाय, फडणवीस मुख्यमंत्री होणार. आपण थेट जाऊया आमच्या मुंबईत, आमचे प्रतिनिधी सचिन गाड आहेत. सचिन, महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय, अखेर फडणवीसच फडणवीसच मुख्यमंत्री, काय अधिक माहिती?
नक्कीच भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा भाजपच्या मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आता ठरणार आहे आणि अवघ्या एका दिवसावरती शपथविधी सोहळा हा येऊन ठेपलेला आहे आणि त्याआधी आपल्याला सूत्रांच्या हवाल्याने जो महायुतीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे तो आपल्या हाती लागलेला आहे आणि मुख्यमंत्रीपदी devendra fadnavis हे विराजमान होणार आहेत, तर उपमुख्यमंत्रीपदी eknath shinde आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदाची पाच तारखेला शपथ हे घेऊ शकतात. त्यासोबतच विधानसभा अध्यक्षपद हे भाजपकडे राहणार आहे, तर विधानसभा उपाध्यक्षपद हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे. एवढंच नाही तर सूत्रांच्या माहितीने अशी देखील माहिती मिळते की गृह मंत्रालय हे भाजपकडे राहील, तर जे नगर विकास खातं आहे हे eknath shinde यांच्याकडे असेल, तर अर्थ मंत्रालय हे अजित पवार यांच्याकडे देणार असल्याची माहिती आहे. तर आपण बघतोय की आता शपथविधी सोहळा जो आझाद मैदानात पार पडणार आहे पाच तारखेला, त्या शपथविधी सोहळ्याचा जो फॉर्म्युला आहे तो सूत्रांच्या हवाल्याने साम टीव्हीच्या हाती आलेला आहे आणि आपण बघतोय की मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हे दोन्ही पदं ही भाजपच्या भाजपच्या वर्णी लागलेली आहे. तर eknath shinde यांच्या हातात उपमुख्यमंत्रीपद तसेच नगरविकास खातं हे आलेलं आहे आणि त्यासोबतच अजित पवार यांच्या हाती उपमुख्यमंत्रीपद त्यासोबतच अर्थ खातं हे अजित पवार यांच्याकडे असेल, तर जे विधानसभा अध्यक्ष जे एक महत्त्वाचं पद आहे त्यावरती भाजप नेत्याची वर्णी लागणार आहे, तर विधानसभा उपाध्यक्षपद हे अजित पवार गटाच्या अजित पवार गटाचा नेता हा विधानसभेचा उपाध्यक्ष असेल अशी माहिती सध्या सूत्रांच्या हवाल्याने मिळते. पाच तारखेला आझाद मैदानात हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि त्या शपथविधी सोहळ्याचं जागा वाटप आणि मुख्यमंत्रीपद उपमुख्यमंत्रीपद काय असेल याचा फॉर्म्युला आता साम टीव्हीच्या हाती आलेला आहे.
या फॉर्म्युल्यावरून एक निश्चित होते ते म्हणजे एकनाथ शिंदेची नाराजी कुठेतरी दूर झालेली आहे आणि गृहमंत्री पदावरचा दावा ते त्यांनी सोडलेला आहे. बघा साम टीव्हीच्या स्क्रीनवर तुम्ही अत्यंत महत्वाची बातमी पाहताय, सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं, तो महायुतीचा फॉर्म्युला आता समोर आलाय. devendra fadnavis यांच्याकडे गृह मंत्रालय जाणार, तेच मुख्यमंत्री होणार, नगर विकास खातं मात्र एकनाथ शिंदेकडे असणार आणि अर्थ मंत्रालय देखील अजित पवारांच्या इच्छेनुसार त्यांच्याचकडे असणार आहे. बघा हा महायुतीचा फॉर्म्युला ठरलेल्या बैठकीमध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पद eknath shinde स्वीकारणार आणि अजित पवार देखील उपमुख्यमंत्री असणार. हे मागच्या महायुतीच्या पॅटर्ननुसार हा पॅटर्न पुढे पुन्हा रिपीट होणार आहे. मात्र शिंदेना नगर विकास खातं मिळणार आणि दादांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे अर्थ खातं मिळणार आहे. बघा महायुतीचा सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला ठरलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.